फक्त मराठी, फक्त मराठी.
मला वाटतं वहिनी खूप उशीर झालाय. पोलिसांनी आपल्याला इथून बाहेर काढायच्या आधी निघायला हवं.
नाही भाऊजी, यांना अशा अवस्थेत इथे ठेवून बाहेर यायला माझं मन नाही होत असं.
अरे पण सगळ्यांनी इथे थांबून कसं चालेल? शिवाय मला दादाशी काही सविस्तर बोलायचंय, मला काही माहिती मिळते का बघायची.
भाऊजी, भाऊजी तुम्ही काहीही करा, आजपर्यंतचा तुमचा सगळा अनुभव पणाला लावा, पण यांची इथनं सुटका करावं भाऊजी.
वहिनी, माझा त्यासाठीच प्रयत्न चाललाय, पण त्यासाठी मला वेळ मिळायला पाहिजे ना. मला बरेच पुरावे तपासून बघायचे आहेत.
भाऊजी तुम्ही काहीही म्हणा, पण यांची इथनं सुटका झाल्याशिवाय मी वाड्यावर पाऊल टाकायची नाही, मी इथनं बाहेर जायचीच नाही मुळी.
हे बघा वहिनी, तुम्ही माझा ऐका. मी कुठल्याही परिस्थितीत दादाला इथून बाहेर काढीन, तुम्ही अगदी निर्धास्त राहा. पण त्यासाठी मला काही डिटेल्स जमा करायची आहेत आणि तुम्हाला एकटीला सोडून मी कसं काय जाऊ शकतो?
ते समज तुम्ही माझ्यावर सोडा साहेब. वहिनी साहेब या, चहा घ्या.
अरे बाबा, चहा कशाला आणलायस?
असू द्या हो साहेब, आता इतकी वर्ष पोलिसात नोकरी करतोय, माणूस बघितला की लगेच लक्षात येतंय तो गुन्हेगार हाय का नाही ते. आता हे सरकारी कामच असं असतं या, थोडासा वेळ जातोयच. तुम्ही गुन्हेगार हाय का नाही हे बी पुराव्यानिशी सिद्ध करावं लागतंय. <laughs> तुम्ही निर्धास्त राहा, तुम्ही जावा, मी आहे वहिनी साहेबांची काळजी घ्यायला.
वहिनी, मी लवकरच परत येतो. मला एक दोन गोष्टींची फक्त शहानिशा करायची आहे.
काळजी करायचं काय काम नाही. हे इन्स्पेक्टर साहेब काय बी म्हणू द्या, पण मला खात्री आहे खोतानी गुन्हा केलेला नाही.
अगदी देवच बोलला हो तुमच्या तोंडून.
असं कसं बोलता वहिनी साहेब? अहो तुम्ही सगळी देव माणसं, तुम्ही निर्धास्त राहा. अहो एवढी बी मदत नाही करू शकलो तर सरकारसनी कसं तोंड दाखवणार मी?
Thank you.
वहिनी साहेब या, तुम्ही चहा घ्या.
तुम्ही नका काळजी करू, भाऊजी नक्की तुम्हाला बाहेर काढतील इथनं.
चित्रा, कशी आहेस बाळ तू?
मी बरी आहे. द्या. आजोबा, मला सांगा ना मला काय झालंय. कुणी मला काहीच सांगत नाहीये. ते नरसू बाबा काही बोलत नाहीत, मोठी आई काही सांगत नाही आणि तुम्ही काही सांगत नाही आहात. सांगा ना मला काय झालंय.
अगं त्या दिवशी तू घराबाहेर राहिलीस ना रात्रभर आणि आजारी पडलीस.
आजारी पडले म्हणजे काय, चांगली हिंडते फिरते मी. आणि ते नरसू बाबा आपल्याला घरी का जाऊ देत नाहीत?
आता ते मी कसं सांगू बाळा?
मला इथे आलेलं पण आठवत नाहीये. कुणी आणलं मला? आणि हो, अक्कादांनी मोठ्या आईला का पाठवलंय माझ्या बरोबर?
चित्रा, तुला आठवतं तू 10 वर्षाची असताना तू एकदा आजारी पडली होतीस. तुला डॉक्टरांकडे नेलं, डॉक्टर म्हणाले की तुला दवाखान्यात राहावं लागेल. त्यावेळी तू 10 दिवस दवाखान्यात होतीस, आठवतं तुला?
ताप ताप आल्याचं नाही आठवतंय मला, पण हो तो दवाखाना आठवतोय. आणि ती नाही का शेजारची बडबड करणारी बाई, ती सुद्धा चांगलीच आठवते मला.
अगं कसं असतं, आपण जेव्हा आजारी असतो ना तेव्हा त्या तापात आपण काय केलं तर काहीच आठवत नाही. काय केलं आपण, काय खाल्लं हे काहीच आठवत नाही. पण जेव्हा तू बरी व्हायला लागलीस ना तसं तुला एक एक आठवायला लागलं की नाही, हां, तसंच असतं हे.
मग आताही मला तसाच ताप आला होता, पण हा काही दवाखाना वगैरे वाटत नाही आजोबा.
अगं हा सुद्धा एक प्रकारचा तसा दवाखानाच आहे, फक्त इथले रोगी वेगळे, रोग वेगळ्या प्रकारचे. बयो
बयो? कोण बयो?
बयो म्हणजे हां हो, बयो एक मुलगी होती. नरसूबाबांनी तिला बरं केलं, अगदी खडखडीत बरं केलं. तर काल तिची गोष्ट मला ते सांगत होते, ते माझ्या डोक्यात राहिलं आणि तोंडातून आलं एवढंच, बाकी काय. तिला जशी बरी केली ना नरसूबाबांनी, तशी तू सुद्धा बघ एकदम खडखडीत बरी होशील.
काय आजार झाला होता बयोला?
अगं ते नरसूबाबाच तुला सांगू शकते. त्या आजाराचं नाव मला सुद्धा माहीत नाही ग.
असं कसं? तुम्हाला माहित नाही असं होऊच शकत नाही. तुम्ही विचारल्याशिवाय राहणारच नाही, मला माहितीये. सांगा ना आजोबा.
काय माणूस दुधापेक्षा दुधावरच्या साईलाच जास्त जपतो. जेव्हा साईचा प्रश्न असतो ना तेव्हा माणूस जास्त चिकित्सा करत नाही.
म्हणजे काय आजोबा? दुधापेक्षा दुधावरच्या साईला जास्त जपतो.